हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, आज आहे आपला प्रजासत्ताक दिवस म्हणजे 26 जानेवारी आणि नेहमीप्रमाणे आमच्या बिल्डिंगमध्ये आजसुद्धा छानपैकी सेलिब्रेशन करणार आहेत. खूप छान वाटतं की सगळे सण वगैरे ना आमच्या इथे चांगल्या प्रकारे सेलिब्रेट केले जातात आणि त्या सणाचा जो उत्साह असतो ना, तो आपल्यामध्ये सुद्धा असतो. आणि आता मी सुद्धा घरातलं माझं काम वगैरे आवरून ना खाली आलेली आहे, कारण इथे आमच्या इथे खालच्या साईडला सगळं म्हणजे सेलिब्रेशन केलं जातं. तर आज मुद्दामच ऑरेंज कलरची साडी नेसली. तर व्हाईट साडी आहे ती 2 वेळा नेसलेली, म्हणून म्हटलं की चला आज ऑरेंज नेसूया. आणि नम्रताने ग्रीन आणि दर्शनने ना व्हाईट कलरचा टी शर्ट घातलेला आहे. त्यामुळे आमचं तिघांचंही खूप छान कॉम्बिनेशन झाला, म्हणजे ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन कलरचा. आणि इथे नम्रताना सगळ्यांना फ्लॅग्स लावत होती. छान होते फ्लॅग, म्हणजे काय त्याला पिन्स वगैरे करावे लागत नव्हते, त्याला फक्त ना मागे चिकट होतं, तर ते स्टिकी ते चिटकायचं व्यवस्थित आणि मस्त एकदम व्यवस्थित राहिलेलं. तर अशा प्रकारे पाहू शकता डेकोरेशनसुद्धा छान झालेलं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी ना अशा डायरेक्ट काही होत नाहीत, तर यासाठी सगळ्यांनी सहभाग करावा लागतो, सहकार्य करावं लागतं. आणि आमच्या इथली जी सहकारी मंडळी आहे ना, सगळे खूप एकमेकांना मदत करून व्यवस्थित सगळं करतात. सगळं अरेंजमेंट केलेलं असतं, आम्ही ते सगळं झाल्यावरच येतो. आणि ते लहान मुलांनी ना छोटे छोटे परफॉर्मन्स केले. दरवर्षीप्रमाणे एवढं काही मुलांनी केलं नाही आहे, कारण कसं की आज रविवार पण आहे, जरा मुलं आरामात उठतात, त्यांची शाळेला सुट्टी असते. पण आता इथे भाऊ बहीण दोघी आहेत बघा, दोघांनी मिळून ना देशावरती खूप सुंदरसं असं छोटंसंच गाणं म्हटलं, पण खूप छान वाटलं. त्यानंतर आमच्या बिल्डिंगमधले सगळ्यातचे आवडते असे हे काका आहेत, त्यांनी छान असं भाषण दिलं आणि हे भाषण ना खूप जुनं होतं, त्यांनी लिहून ठेवलेलं, तर ते त्यांनी छान भाषण दिलं. त्यानंतर मायरा आपल्या ट्युशनमध्येच येते, तर मायराने सुद्धा ना इथे आपलं प्लेज जे आहे ना, तर ते म्हटलेलं आहे, प्रतिज्ञा. त्यानंतर मग थोडाफार सगळ्यांनी देशाबद्दल माहिती वगैरे दिली. ते सगळं झाल्यानंतर ना सगळ्यांना अल्पोहारसुद्धा होता. तर छान एकदम मस्त आम्ही समोसा खाल्ला. आणि आता ना सगळेजण एकमेकांबरोबर फोटोज वगैरे काढतायत आणि ग्रुप फोटोजसुद्धा आमचे असतात अशा वेळेला. म्हणजे कसं असतं की त्या त्या वेळेच्या ना आठवणी आपण फोटोजद्वारे आपल्याकडे ठेवतो आणि स्टेटसमध्ये तर हल्ली शेअर करायला सगळ्यांनाच आवडतं. तर ते सगळं झाल्यानंतर ना मी घरी आली आणि आता घरचं माझं पुढचं काम सुरू झालं. तर गाजरचा हलवा बनवायचा होता मला, पण आज ना खरं सांगू मला गाजर किसायला जराही वेळ नाही आहे, कारण आज 26 जानेवारी आहे, सुट्टी पण आहे आणि रविवार पण आलेला आहे. त्यामुळे आमच्या बिल्डिंगमध्ये ना आज संध्याकाळी महिलांचा हळदी कुंकूसुद्धा आम्ही ठेवलेला आहे. त्याची पण तयारी करायची आहे. तर मला पुन्हा 3:30-3पर्यंत खाली उतरायचं होतं. तर आणि तिथून आल्यानंतर मग पुढची तयारी म्हणजे हळदी कुंकूची तयारी. तर मी आज काय केलं, म्हटलं थोडं शॉर्टकटमध्येच करूया. तर यासाठी मी आज गाजर जे आहेत ना ते किसत राहण्यापेक्षा कुकरमध्येच त्यांना मी शिजवून घेणार आहे. आणि त्यानंतर ना मी त्याचं मस्त एकदम गाजरचा हलवा बनवेन. म्हणजे आता मी तर खाली जेव्हा जाईन ना त्यावेळेला शिजायला ठेवून देईन आणि नम्रताला मी सांगून जाईन की 2-3 शिट्या झाल्या की गॅस बंद कर. म्हणजे ना छान एकदम गाजर छान शिजला ना, त्याच्यानंतर थोडं गार झालं की त्याला काढायचं आणि व्यवस्थित त्याला मॅश करून घ्यायचं. दूध तर शिजवतानाच मी घालणार आहे. आणि त्यानंतर मग दूध आणि साखर, त्यानंतर तूप हे सगळं घालून व्यवस्थित त्याला आटेपर्यंत आपल्याला शिजवायचं. आणि हा पण हलवा खूप छान होतो, ड्रायफ्रूट्स वगैरे घातल्यानंतर खूप छान वाटतो खायला. पण मी जास्त करून ना आता हल्ली 2-3 वेळा हलवा बनवला ना तर मी किसूनच केला होता. पण आज पहिल्यांदा, यावर्षी मी पहिल्यांदा असा हलवा बनवायला घेतलेला आहे. तर बघा आता मी इथे ना 1-1.5 कप एवढं दूध घातलं याच्यामध्ये. तर मला वाटलं की थोडंसं कमी आहे म्हणून मी पुन्हा थोडं अर्धा कप एवढं दूध ह्याच्यात घातलं. आणि त्यानंतर आता याला काही बाकी न घालता त्याला झाकण लावायचं आणि शिजायला ठेवून द्यायचं. हो, फक्त एवढंच लक्ष ठेवायचं की आपल्याला एक 3 ते 4 शिट्या केल्या ना की ते एकदम बस होऊन जाईल. नाही तर जास्त केलं की करपू पण शकतं किंवा असं काही प्रॉब्लेम होऊ शकतो. चला आता मी ना कुकरला झाकण लावलं आणि फास्ट गॅसवरच ठेवलेलं आहे, कारण आता मला निघायचं आहे, कारण ऑलरेडी ना 3:30 झालेले आहेत. तसं तर मी 3 वाजेपर्यंत येणार म्हटलेलं, पण इथेच मला आता 3:30 झाले, कारण थोडी भांडी वगैरे पण होती, ती पण करायची होती. आणि नम्रता ना मेन काय झालं आहे, तिचे मुलांचे जे क्वेश्चन पेपर्स वगैरे आहेत ना, सॉरी आन्सर शीट्स, ते तिचे चेक करायचे आहेत, कारण मुलांच्या परीक्षा चालू आहेत. त्यामुळे मग तिचे रोजचे ना पेपर चेक करायचे असतात. मग दुपारच्या वेळेला, त्याच्यानंतर मग रात्री बसून ती असं पेपर चेक करते, कारण एक एक प्रश्न एक एक उत्तर व्यवस्थित वाचून करून मुलांची मार्क्स द्यायचे असतात ना, त्यामुळे मग तिला व्यवस्थित करावं लागतं. तर त्यामुळे आता पण ती चेक करायलाच बसलेली आहे. तर मी तिला फक्त सांगून जाईन जाताना की गॅस थोड्या वेळाने बंद कर, म्हणजे एक अंदाजाने. आणि आता तुम्ही पाहताय ही साडी ना खूप जुनी आहे, पण जेव्हाही मी नेसते ना तर मला तेवढीच ती आवडते. आणि ऑरेंज कलर, त्याला मस्त ग्रीन कलरचा बॉर्डर आहे ना, त्यामुळे खूप सुंदर वाटते. तर माझे ब्लाऊज तर मीच शिवते, पण पहिल्यांदा हा ब्लाऊज ना मी रेडीमेड घेतलेला आणि हा ब्लाऊज खरंच मला खूप आवडतो, कोणत्याही साडीवरती मॅच होतो.
चला आता ना संध्याकाळी हळदी कुंकू आहे, तर त्याची थोडीशी तयारी करायची आहे. तर खाली मी जाते, आमच्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये ना सगळ्या लेडीज मिळून तयारी करणार आहेत, सो तिथे जाते. आणि आता नम्रताला सांगून जाते, कुकरच्या शिट्या झाल्या की तू बंद कर.
तर आता मी येईपर्यंत ना सगळ्यांनी सुरुवात पण केलेली, ऑलमोस्ट म्हणजे तयारी झालेलीच आहे. खुर्च्या वगैरे मांडून झाल्या आहेत, सगळ्यांचं क्लिनिंग चालू आहे, कारण सगळेजण लेडीज येणार करणार. तर रोजचं तर आमच्या इथे ना स्वच्छता करण्यासाठी म्हणून एक लेडी ठेवलेली आहे, ती येऊन सकाळचं पूर्ण क्लीन करून जाते. पण तरीसुद्धा थोडंफार सगळं असतं म्हणून सगळं साफ करून घेतलं. आणि इथे आता रांगोळ्या काढायलासुद्धा आम्ही घेतलेल्या आहेत. तर मी येईपर्यंत इथे रांगोळी चालू झालेली होती. तर म्हटलं की चला आता यांनी तर हे रांग काढलेलं आहे, तर पुढचं आपणसुद्धा काही ना काही करूया, म्हणून मग मी सुद्धा थोड्या वेळाने ना रांगोळी काढायला घेतली, कारण रांगोळी काढणं मलासुद्धा खूप आवडतं. आणि तुम्हाला माहीतच आहे की मी आमच्या दारात नेहमीच माझी रांगोळी असते आणि रांगोळी काढणं ना हे खरं खूप शुभ असतं. त्याच्यामुळे ना कोणतीही कोणतंही काम करताना एक सकारात्मकता निर्माण होते, त्यामुळे ना रांगोळी काढायला हवी. आपल्या दारात फार छोटीशी पण रांगोळी काढली ना आपण तरी सुंदर दिसते. फक्त एवढंच की फक्त पांढरी काढू नये, तर त्याच्यामध्ये थोडा तरी रंग आपण भरायलाच हवा. तर आता मी म्हटलं की चला पुढच्या रांगोळीला मी काहीतरी करते वेगळं, म्हणून मग मी इथे आता बॉर्डर <laughs> करायला घेतलेली. पण असं झालेलं आहे ना की साडीत बसली आहे, त्यामुळे पुढे सरकताना जरा असा प्रॉब्लेम वाटतो, कारण ड्रेसची सवय झालेली असेल ना की साडी जमत नाही. पण मी बऱ्यापैकी दिवसभर साडीमध्ये असते, कारण तुम्ही पाहताय की सगळ्यांनी चेंज केलेला आहे, सगळे गाऊन्स आणि ड्रेसमध्ये आलेत, पण मी एकटीच साडीमध्ये होती. आणि इथे अशा प्रकारे ना मी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे छान इथे पण एक छोटीशी रांगोळी काढली आणि त्यानंतर मग आम्ही सगळे थोडा वेळ बसलो. म्हटलं की पुढचं अरेंजमेंट जे करायचं आहे ना ते सुद्धा करून जाऊया. तर लाडू वगैरे भरून झालेले आहेत, फक्त ना आता त्याच्यामध्ये जे फुटाणे असतात ना गोड ते भरायचे होते. तर म्हटलं चला लागले हात आपण ते सुद्धा करूया, हातात देण्यापेक्षा ना भरून ठेवलेलं बरं वाटतं. मग आम्ही लाडूच्याच पॅकेटमध्ये ते सुद्धा घातले आणि गप्पा गोष्टी करत करत ना खूप वेळ आम्ही खूप मस्त मजा केली. आणि तिथून मी घरी आले आणि पुढचं इथे हलवा पण माझा बनवून घेतला. सो अशा प्रकारे ना हा छोटासा माझा ब्लॉग झालेला आहे. पण याच्यानंतरचा ब्लॉग येणार आहे हळदी कुंकूचा सेकंड पार्ट, तो नक्की पहा. Till then bye.